जाऊ नका, जा या.
टोल्यानं जावायचं नाही हा माझे.
देऊ क्या देऊ क्या? नाही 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 नाही. आणि मस्तपैकी अशी दिसते बघा लांबून तुम्हाला कशी कडक एकविरा माऊली मस्त टाकलेला आहे ना बद्दल.
ही जोडी तुम्ही पहिल्यांदाच अड्ड्यात बघता. चार पाच वर्षानंतर पहिल्यांदा ही जोडी उतरले म्हणजे मैदान गाजून.
चल हे
पंकज भाऊ पॅन्ट बघा,
अरे माझं लक्षात नाही गेला.
अर्धी अर्धी.
बाबा पोऱ्या होईल ना पोऱ्या, त्याला असं आपण टोपलीन न्याव ये डोक्या मी जाईन.
हा डोक्यावर येशील की तू? ते पाडेला ताप आलेला आहे बघा. टँगे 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 टँगे. आता काय आला बरोबर आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चला सुरुवात झालेली आहे आमच्या या गाण्याची आणि शूटला जर पुढे काय काय सर्व गोष्टी आम्ही प्रॉप्स तुम्हाला दाखवणार आहे या साईडला. आणि बरेचसे ब्लॉगर तुम्हाला बघायला भेटतील, मोठे मोठे ब्लॉगर आहेत इथं. एक एक दिदी पण आहे खूप मोठी ब्लॉगर तुमच्या मागे दिसते.
मोठे मोठे
आणि आमचे आगरी कोळी समाजाचे मोठे डी ओ पी मॅन म्हणजे बघायला गेलं तर उमेश कोळी, पंकज भाऊ.
टोपी घालून.
आणि आज काहीतरी नवीन तुम्हाला बघायला वाटतं गाण्यात, कसं वाटतंय, उत्सुकता काय गाण्याबद्दल?
येस, ही जोडी तुम्ही पहिल्यांदाच अड्ड्यात बघता.
<laughs>
चार पाच वर्षानंतर पहिल्यांदा ही जोडी उतरले म्हणजे मैदान गाजून.
चल हे
गाजू गाजू गाजू, बरोबर आहे.
सलामीची जोडी.
अल्विन भाऊ, आपल्या गाण्याचं नाव काय?
गाण्याचं नाव आहे, तिचं नाव एकवीर आई.
तिचं नाव एकविरा आहे नाव, तिचं नाव एकविरा आई.
एकवीर आई, एकवीर आई.
नक्कीच. आणि पूर्ण टीम्स आहे इथं त्यांची रेडी. आणि आपण आता पाम बीच रोडला शूट करतोय ना, बरोबर.
चल कॅमेरा लाव, स्क्रिप्ट घे.
आणि इथं दादा आहेत, दादांना बघून मला काहीतरी आठवला.
रोडच्या बाजूला.
डायरेक्टर आहे, डायरेक्ट सर आहे.
डायरेक्टर पण आहेत ना, रेमो डिसोजा आठवण आली, कारण की त्यांची पॅन्ट बघून मला आठवले का अर्धी. होय पॅन्ट बघ पंकज भाऊ, पॅन्ट बघा
अरे माझं लक्षात नाही गेला,
अर्धी अर्धी.
करायला लागल. मी करता अशी
न्यू न्यू. चला इथं दोन ऍक्टर आहेत, एल्विन पण, एल्विन भाई बी ऍक्टर आहे. आणि इथं मृणाली ही पण या गाण्यातली लीड ऍक्टर आहे. हिच्या अगोदर तुम्ही गाण्यात काम वगैरे केलं आहे का?
भारी वाटतंय.
केलेलं आहे ना, म्हणजे एक गाणी केलेलं आहे, आम्ही पहिल्यांदा बघतोय. आणि ती आली गोव्याला, म्हणजे जसं गाणी आहे त्या हिशोबानी, ज्या हिशोबानी आले.
पकड कुठला गाणी तुझा काय वाटला तर घे.
हा बघू तर तुम्हाला मॅच होतं कधी? हेच आम्ही राहू बा, तुम्हाला मॅच होतं का बघू? हा बरोबर, यांच्या ड्रेसिंगला मॅच होतं, परफेक्ट मॅच होते, बरोबर होते. चला निघा आता गोव्याला.
मी नंतर चल पकड.
नाश्त्याला वडापाव नसल याच्यावरून अंदाज घ्या तुम्ही.
नच
बर्गर, बुर्गीर, पिझ्झा आणि बर्गर.
बुरगीर. हम्म
साला ये तो बहुत बढ़िया बोल दिया तुमने.
चला, happy journey for Goa.
Thank you.
Happy journey, happy journey, happy journey, happy journey.
सावकाश जा, सावकाश जा.
तू नाही चालला? तुला नाही चालवले नंतरच के?
नाही ते नंतर राहणार आहे. नंतर मी
ते त्यांना पोरगी आहे ना स्पेशल
<laughs> ओ
कुठे उडवत आहे.
पोरीसोबत.
भाऊ, ओ भाऊ, तुमच्याकडं मोये मोये केला एल्विननी तुम्हा प सॅमीला पोरगी घेऊन.
हो
रेडी आहे भाई, स्लो मध्ये मुव्हिंग ठेवा.
आपले ग्रँड एंट्री भाई.
चला, आणि नेहमीप्रमाणे इथं आमचे डीओपी भाई भाई आज स्कूटी हो स्कूटी सुसाट काम गाडी हा
आठवण येते मला मग.
हे ऑलविनची कामं अशीच असतात.
वेल्डिंग वाल्याची <laughs>
एकदम परफेक्ट.
सही पकडे.
सही सही. समोरूनच येतात.
बघा टेक झालाय चालू आणि इथं धावतोय आम्ही, धावतोय धावतोय टेक सोबत धावतोय. हे बघा, असते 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 जरा. आणि या साईडला शूट चालू इकडं पूर्ण. हे बघा इकडं ही पूर्ण क्लोजअप शॉट घेतोय सध्या. इकडं cut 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 cut.
Normal video काढ नॉर्मल. अरे बाबा
दरवाजा नहीं खुल रहा. ये गुस्सा, अरे गुस्सा, अरे गुस्सा. काही नाही, काही नाही, नाही जंबू.
राजा असंच उतरते की
नशीब वरातीला नाही आणली तुम्ही.
जे पटते
चला, यांची चालले घाई, यांना जागा नाही भेटत. खरं जागा नाही भेटे का तुम्हाला?
नाही ना, हे उघडत बी नाही.
खरे क भाऊज्या
माझे बारके मामाशी पोर बरेच वर्षांनी भेटली. असो
गोव्याशी आले के?
गोव्याशी.
आई किती आहे भाई?
गोव्याशी तार मासा यो तार
पण
घ्या घ्या. तारण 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 घे लवकर.
बला बला चल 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 बला बला व- वला बला.
ए पंकज घे, पंकज. उभा ठेवायचा.
अ, कुठे बसू का?
आया बेस.
हे उभ्याला लावला दरवाजा.
बेस ना आता याशीन. भाऊ बसा ना, बसा. टेक घेतोय ना मी इकडं, टेक घेतोय एवढा, बसा ना तुम्ही.
हा Let's go.
मला उभं राहायला सांगितलं.
बारके मामाशी पोर. आमची पोलीस मारीला अशी व्हिडिओ बघल्यावर.
नाही तेवढा चालतं, शूट मध्ये चालतो.
तेवढा चाल शूट मध्ये चालतो.
शूट मध्ये काही करू शकतो कारण की ऑन स्क्रीन आहे ती गोष्ट. नुसतं दिल्यान
रेडी आहे?
रोलिंग.
हो ना, नुसतं माग माग.
ही कोणती स्टाईल? ए आता आता हा बस.
चला, आले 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 आले.
अरे मला टॉली नाही दिली तुम्ही. बघ.
एक minute. You want lift?
Yes.
Why?
जाऊ दे, नाही बोलत.
<laughs>
एवढंच होतं. Yes no, that's it.
Yes yes तुम्ही पाव बसू शकता, पण तुम्हाला दीडशे रुपये भरावे लागतील.
Yes. सॉरी, मला नाही बसायचं. मला पाय दिलेत, मी चाललो चालत.
चल चल बस चल बस चल. आम्ही ॲक्च्युली शूट करता करता आमची गाडी पोहोचली बरीचशी लांब. आता काय माहिती रिटर्न येणार आहे की नाही, म्हणून जरा आता आम्ही गाडी घेऊन जातो. आणि इथं आमची मेकअप आर्टिस्ट आहे. आणि तुझं नाव काय?
मेकअप आर्टिस्ट नाही मी, मेकअप आर्टिस्ट आहे.
तू नाही, तिलाच दाखवलं मी. तुझं नाव काय?
पृथा.
काय
पृथा.
योग चिठ्ठीन तर नाही नाव भेटला तुझं.
पृथा.
हे नाव कसं काय ठेवलं तुझ्या आई वडिलांनी?
माझ्या आई वडिलांनी ना युनिक नाव आहे माझं, पण चांगलं आहे.
युनिक आहे का? बोलता बी नाही. पृथा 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 ही कोणाला तरी मारेल जुथा.
पृथा. येस. हा, पृथाने बोलतात, पिंगू बोल.
पिंगू, ओ पिंगू. आणि ही आमची मेकअप आर्टिस्ट मगाशी मी तुम्हाला दाखवलं. जाम पैसा सांगतो. तू काय करते?
मग काय, मी कॉलेज करते, मी काय करत नाही आता.
म्हणजे भाकरी पुस्तक करा, बिजा काही काम नाही करी.
करीन ना कॉलेज मध्ये अभ्यास आहे.
ये कितवीलास
आ पंधरावीला आता गेलो, पास झालो कालच.
जी म्हणजे काही नाही आता. हे बघ, हे बायचा ना दोन वर्षां दोन वर्षां लगीन उरकणार लिहून देत आहो.
छोटी आहे, छोटी आहे. छोटी आहे खरंच. तीन वर्ष.
हा मग यो ग्रॅज्युएशनच्या वर्षाच्या नंतर तोच दोन वर्ष राहिला ना. दोन वर्ष हिला भाकरी, कपडे बिपड, लादी बिदी जे असेल ते प्रॉपर म्हणजे येते बी तो पॉलिश करावे लागते ना.
हा, सगळं येतं आता. हा,
पण ग्रॅज्युएशन बघ, ग्रॅज्युएशनची डिग्री भेटते आणि दोन वर्षांनी ती घरची डिग्री घ्यायला लागते.
ते चालेल. हा ना.
म्हणजे आई वडिलांची. हा की आता तू तयार झाली. कुठपर्यंत पोहोचले तुम्ही?
आता इथे शिन माटुंगा भायखळा लेवल्या निघलो आम्ही.
ए भाऊ कुठे पोहोचले? माटुंगा भायखळा?
हा, आता रस्ता शोधतो आम्ही एकविरीला आहे कसं जायचं. मुले आहेत या माझ्या बहिणी आहेत, भल्या सख्या नाही पण मामाच्या मुले आहेत.
ते दे दे मला.
ए पहिल्या बोलतो दादा बोलली, आता बोलली विषय घापला काय दादा.
असू दे, कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
हिस्सा दे, बनीच ना, हिस्सा दे,
नको.
राखी बांधायला येऊ नको, फुकटची हजारची साडी जाईल माझी.
हिस्सा दे, हिस्सा दे.
ए
परत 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 परत.
ए राखी बांधायला येऊ नको, फुकटची हजारची साडी जाईल माझी.
हा
अ, दहावाली राखी आणशील.
बोल ना, काय बोलू?
बोल.
Okay bye.
आणि या पाम बीच रोड वरून पूर्ण सेटअप लोकेशन लावलाय. इथे बघ गाडी ठोकलेली थोडीशी, याही ठेवले. आणि इकडून सेटअप आहे. हे बघा, ही आपली गाडी मस्तपैकी अशी दिसते बघा लांबून तुम्हाला कशी कडक. एकविरा माऊली मस्त टाकलेलं आहे नाव. ओ भाई, ओ भाई, भाई पाणी का बॉटल, पाणी का बॉटल, पाणी का बॉटल, पाणी का बॉटल, पाणी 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 का बॉटल, पाणी का बॉटल, पाणी का बॉटल.
ते ते पाणी नाश्ता बिष्टा
नाश्ता इश्ता कुछ सर काय पाहिजे का? पाणी बिणी?
पाणी वडापाव वडापाव एक आमचं कनेक्ट आहे याला.
झालं ना आपण?
हो ए आतापासून मग चालू
अरे
योग्य ए बादशाह पिक्चर मधला गॉगल आहे तो, अक्का आरपार दिसते.
मस्त आहे ना, मी पण आलेलं तेच बघितलं. हा बघ,
हा
ये इथे चालले यांची घाई. ये बघा ऑन रोड आम्ही रोडच्या ह्याच्यामध्ये शूट करतोय इथे आणि पालखी दाखवतो या साईडला. बघा पाहू शकता तुम्ही तिकडे बघा त्या साईडला इकडे चालू आहे. आता झूम करून दाखव जरा तुम्हाला अजून. हे बघा <laughs> बरेचसे टेक राहणार जो तुम्हाला बघायला भेटेल. आणि रात्र होणार आहे आज तर तुम्हाला सांगू ना, एवढी रात्र होईल ना, किती वाजतील तर काय माहिती नाही. किती वाजतील आपल्याला?
मला बस खा प्यायला दे, मग किती पण वाजून नाही.
पण अने पाचशे नुसतं बिलागले खायला पियाला खायला पियाला.
मग मी कशी आहे, मला जाडी नाही झाली पाहिजे. मी किती वजन असेल माझा?
हे बघ प्रत्येक पोरीचा हात एवढा असतोय, तुझा एवढा म्हणजे तू खा खाते पिते समजलं की. त्यांच्या गावांची आहेस तू?
तुरभ्याच.
ओ my God, Bhushan Patil तू?
आई भूषण पाटील, भूषण पाटील कसं ओळखला?
हा भाई आमच्या ठाणे रायगड मधून ठाणे टीम मधून खेळतोय तो. आमचा कॅ आमच्या ठाणे रायगड ठाणे टीमचा कॅप्टन आहे भूषण पाटील. सो तुमची एकट्याला तुरब्याचा नाही येतो राहायला, समजलं का? आता भाव नको खाऊचे जे मला डोकरी झाली इथं वाईट वाईट भरल्या केसांना बात करते.
वो नहीं दिखाते सबको.
ओ
शूट मध्ये होतोच तसं, समजलं?
टेन्शन
हा ना, टेन्शन मग राव टेन्शन नाही
असू द्या. बघा हिचा लग्न करायचं, कॅथलिक आहे. जर कोण असेल कॅथलिक मुलगा सो कॉन्टॅक्ट कर.
वाटतं मी कॅथलिक तुम्हाला भाषेवरून.
कोण
हा सांगा मी किती वर्षाची आहे?
खरं खरं सांगू, true twenty five twenty six.
हे बा यो काका गाणी लिहता आहे का?
हा की
काका जवळ लय गाणी आहेत,
टाइमपास
के नाव
बरेच दिवस झालं मला
टाइम
हा,
सांगतो ये ये, पण मला काही टाइम भेटे नाही.
हा
आता आपल्या उलट गावदीचं गाणी घ्यायचं होतं, गावदीला गाणी तयार होत असतं आता तीस तारखेच्या.
तो बघ बघला
बघ, गाण्यांची आपल्याला कमीच नाही.
कमीच नाही नाही.
मग जायला पाहिजे ना आता तुम्ही.
ए, थांब, तो एक गाणी आहे कुठला गणपतीनं सांगलेला मला.
तो नागपंचमी सणाला उकरीला आले सासूच मी फुगवलं गाणी. बापा कशी जाऊ सासू?
बघूया ना, बघूया ना.
बघा बघा बघा
मस्त ये यो यो गाणी आपण आणायला जाऊ.
हा जाऊ जाऊ.
आता लगीन व्हावं दे, लगीन झाले हो
बा चालेल चालेल
हा
जाऊ.
हा हा
चालेल
हा,
लगीन आहे त्याच्यासाठी
चला. चालले कुठं बाबा?
आमंत्रणला चालले आम्ही.
कराव्याला.
करावे दारावे करावे.
हो करावे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
पोऱ्याचा ना पोरीचं लगीन आहे, दोघाही यायचं, सगळ्या यायचं आहे का?
हो चालेल चालेल.
हा चला.
चला
चला चला चला.
काही ना, चला चला निघते. लय मेहनत आहे रे, लय मेहनत आहे.
रिफ्लेक्टरांशी पण गरम गरम हवा लागतं.
गाईज हे भाईचा ड्रोनचा बिझनेस आहे. जर तुम्हाला कोणाला ड्रोन कॅमेऱ्याची गरज असेल तर भाईला कॉन्टॅक्ट करा बिंदास. हल्ली तो आमच्या दिव्यानंच असतं, काढीला ऑर्डर घेते नुसता नाही गे. कसा भाडा? फोन करा नंतर बोलू का. <laughs> फोन बोलू. चला इथं आता टेक चालू आहे या साईडला. हे बघा इथं क्लोज शॉट घेतो उमेश.
बसा बसा बसा.
कल झाली,
ते नशिळे डोळे, त्या डोळ्यांवर धावला, डोळ्यांवर धावायचा नाही हा माझे.
जाऊ नका जाय. हा डोलेनो जायचं नाही.
तू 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 सोड मला, तू सोड, तू सोड.
नाही नाही नाही, नको नको. वो हा देऊ क्या देऊ क्या? नाही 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 नाही. जा जा तू मा ए तू मार के दिखा, ए तू मार के दिखा,
तू लड़के को मारेगा, लड़की को मारेगा, मार लगा उसको.
ए तू मार के दिखा, तू मार के दिखा.
सो गाईज, आम्ही आलेलो शूटला. आमची हाफ शूट कंप्लीट झाली. <laughs> बॅक कॅमेरा असा ना, हे बघा.
हा बरोबर,
कसा वाटला माझ्यासोबत मला भेटून?
मस्त वाटलं, खूप छान. असं वाटतं का परत नको भेटावा
या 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 या.
ठीक आहे, ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे.
असं मी मस्ती करत होतो, असं मस्ती करत होतो, असं काहीच नाही आहे ॲक्च्युली. थोडं मजाक मस्ती पण करायला पाहिजे ना तर आणि असं काही नाही.
हा, मजाक मस्ती चालतं आमच्यामध्ये.
आता आई आम आमच्यासोबत लोणावळ्याला येणार आहे आणि तिथे ती मला बर्गर
नाही येणार.
येणार आहे.
खावायला खाय येणार नाही आलीच नाही. जवळ व्हिडिओ करले ना मी डायरेक्ट कट करीन समजेंच्या नाही ब्लॉगमधून बी कट करेन जेन जेन असं.
ते ते त्यांचा फोटो न नको देऊ.
असं असतं, समजलं ना लोकां.
मग आता येणार आणि तुम्हाला बर्गर खावणार असं लक्षात मला, कारण की माझी जाम इच्छा झाली.
ओके, आपण लोणावळ्याला जाऊन भेटूया गाईज. ओके, त्यांना दाखव, त्यांना दाखव, त्यांना पारसी.
नाही लोणावळा कुठे आता पारसी किल्ला चाललोय.
हे बघा, हे बघा गाईज. ऐ ऐ ऐ ऐ,
नुसती मस्ती चालते, नुसती ते निघलं सरळ निघ नाही
इथे झूम नाही होत, झूम नाही होत. हे बघा गाईज, ते <laughs> ते लोक पालखीचा झा का काम झालं, मग आता ते ठेवतात पालखी.
यांची मस्ती ना आमचा घाम निघलाय.
ओके, आता आम्ही पारसिकला जाऊन तुम्हाला भेटू. बाय.
याई खातान ऊन खातान ऊन ऊन कमी का जरा, कमी का जरा, कमी का ऊन खाता नुसतं ऊन खाता नाही बा, ऊन खाता बाबा घेतो घेतो बोलता
तुला बाबा पोऱ्या होईल ना पोऱ्या, त्याला असं आपण टोपलीन न्याव ये डोक्या मी जाईन.
हा डोक्यावर येशील की तू? बघू कसा
अरे हलका असत हे, मला वजन असत.
तुला का वाटला? पंकज भाऊ जायचा
बरोबर ना? ए ओके ना?
आय माऊलीच
उदा उदा ए नवच घेऊन जाऊ रे. एक रोल वर पण टाकू आपण, एक स्टुडिओ पण टाकू ना.
पंकज भाऊ बस आता टोपलीन, पंकज भाऊला टोपलीन बसू.
पंकज भाऊची कवा येते ते
ते सध्या लग्नाची लाईफ एन्जॉय करतात,
कवा लेट पण थेट काय, लेट पण थेट,
लग्नाची लाईफ एन्जॉय करताय सध्या नाही का? लग्नाची लाईफ एन्जॉय करते, बरोबर आहे.
लेट पण थेट येऊ.
चला बरेच पैकी मंदिराचं काम झालेलं आहे आपल्या आणि मस्तपैकी इथं मस्त केलेलं आहे, भारी एकदम. इथं आपले बघा मूर्ती ठेवली आहे आईची.
अजून टाइम हे वर्षी नाही होणार मंदिर.
आहे की झालं की
बोल ना, हे वर्षी वेळ आहे अजून, होईल ना. तर चला हो पालखीला येऊ.
दर्शनाला पुढे घे म्हणजे बस गेला तेव्हा सांगशील नाही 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 नाही.
कोण तू?
ए नाही भाई, जेव्हा येतो तेव्हा पुढे घेता मला मंदिरात.
बरोबर आहे.
ऍक्शन. उस नाही याच.
बघ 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 आम्हाला बघ, कवरा मीठ टाकून दिले बाय आणि ताक प्यायला. हा दे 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 दे. हा फार घसा फार आमचा घसा फार,
कट. मीठ लावून, नुसता मीठ लावून.
मीठ लावून घसा फार.
बघा विदाउट उदा उदा एकविरा माता की नाचो. कुठे गेला? मेरे बायन का नाम. हे असं आम्ही खोटं खोटं आता गाणी पण नाही लावलं, शूटला लावलाय. इथे ऑडियन्सला डायरेक्ट थांबवलंय, नाचायला घेतलाय मधीनच.
जमला जमला जीपे करायला
करायला
बाबा
कामच झालं. स्वामी बोलते पैसे नाही आणलं, स्कॅनर रेडी आहे काय?
ऍडव्हान्स ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी झाली रे यांची बी.
मग काय करणार, आमचा आशीर्वाद घेऊन जातात, बोलतो सिल्वर भेटू दे करून, भेटत
हो
मग तुम्ही मग तुम्ही
तर खाली डायरेक्ट करून पार्किंग पळतात.
स्वामी दे हजार, जीपे कर हजार माझ्या समोर, माझ्या समोर कर हजार.
मग आमच्या समोर बोलतो सिल्वर भेटू दे, मी आम्ही देतो तुला अकराशे रुपये देणार, आणि गोल्डन घेऊन आला सिल्वर, आणि बोलतो भेटू दे करून इकडून पार्किंग पळाला हा.
हा
अरे बापरे,
पळाला काय? देस हजार. पार्किंग नाही पळालाच नाही, इथूनच गेलो.
नाही इथून नाही, खाली पार्टी भेटलेला पाहिजे.
नाही नाही मला माहिती आहे, खालूनच पळाले लास्ट टाइम, लास्ट टाइम आलेलं तेव्हा.
मग पार्किंग गोल्डन आपला सिल्वर मध्ये घेऊन
का रे देऊन टाक चल,
हा काय हिने पाकिट नाही आणला.
आलेला.
गुगल पे कर. याच्या गुगल पे ला रास पैसे असतात ना के.
गुगल पे आहे रास पैसे आहेत.
जाऊ दे, आहे ते नशीब, ते नशीब, दिला तर दिला ना.
हा दिलं तर दिलं, नाही का जाऊ दे आता काय बोलणार, सोड जाऊ दे. चला ह्या साईडला आलोय आपण आणि इथं पालखीची तयारी चालू आहे बघा. या साईडला पूर्णपणे पालखीची पालखीची तयारी चालू आहे आणि इथं बाग ते पाडेला ताप आलेला आहे बघा इथं.
हा
बाबा कुठे गेला तरी यांचं चालू आहे, बातचीत चालूच असते. चला असू द्या चालू.
बाबा जीव का प्राण आहे काय?
ओ ते तर आहे. ते बघा इथं सर्व पूर्ण तयारी चालू आहे. इथं लाइटिंग केली आहे आणि आता आपण आतमध्ये जाणार आहे. जो आतमधला थोडासा टेक घ्यायचा आपल्याला. भाऊ चला गाईस, झालाय आमचा मोस्टली दादा पॅकअप झाला ना आपला भाई?
Yes, pack up.
Pack up झालेला आहे. आणि पॅकअप बोललो एवढा उत्सुकता आलेली ना आम्हाला लय. पहिलं बघा, इथं भाजी, इथं भाजी नाही. या पोरी नाही बघा, यांना काहीच वाटत नाही. या सकाळ पैशा नुसता नॉनव्हेज खातात. हे बघ नुसतं चिकन चिकन चिकन. भाऊज्या बी नुसता जोर घेतले चिकन वर.
तुला सांगू,
इथं सॅमीने बी जोर घेतले.
आमच्यात जेवढे येतात ना ते कोल्ह्यामध्ये
हे बघा, चला पहिला जेवून घेतो. यस असतात अशी हॉटेलमध्ये येताना चोऱ्या करतात. यस सॉरी, काय बोलशील बोल.
साधी बडीशॉप पण नाही सोडत. ओके.
हे बघ, हे बघा, हे बघा चोर बघा, ही चोर बडीशेप.
दादानी दादानी.
दादा, दादा काय दादा
चोर नाही बघ, खाते समोर.
या दाखव ना तो हात, दाखव ना, दाखव ना तो हात दाखव ना. हे बघा, हे बघा, हे बघा चोट्टीन थांब. हे असा असा हा हा मासूम चेहरा नाही हा.
आता मी परल.
टँगे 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 टँगे. आता का जेवले ना भाऊज्या, पावरले भाऊज्याला. आता काय जाताना बोलत कोणतरी चि- काहीतरी थंड बोलव होता.
बघू आता काय मान ठेवतान काय मान वाकवतान.
हा घ्या ना यार, बस का कवा पण
बा- नाही भाऊज्याचा मान ठेवतील.
ऑलवेज welcome आहे भाई आपल्या जवळ,
ऑलवेज ऑलवेज ऑलविन कडे ऑलवेज ऑलवेज.
ऑलवेज welcome. तो भाऊच बारका.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि इथं आम्ही थोडासा आता स्टोरी जी तुम्हाला गाण्यात सुरुवातला दिसेल त्या गाण्यामध्ये तिकडं आता पूर्ण हे इकडं चेंजेस होत या साईडला. आणि हे बघा इथे पान, हे बघ पोरी तुमची लग्न नाही होती, तुम्ही पान खाता, पान खायचं नसतं, गोड पान बी खायचं नसतं, काहीच खायचं नसतं, काहीच आहे जबरदस्ती खाता, तुम्हाला काही गरजच नाही खायची, असं नसतं खायचा.
गोड पान आहे. बडीशॉप का तुम्ही? यो माझा नाही, हिने माझ्या हातात दिलाय. काय माहिती.
खाला बरोबर आहे. प्यार बिना चैन कहाँ रे सोन मी नाही खात नहीं आत मिला नहीं प्यार का है रे.
पाहिजे खरं सांग, तिथून मध्ये काय नाही खात. काय नाही झालं, काय नाही झालं, काय नाही झालं?
धाकधूक आहे धाकधूक
असं यांच्या ब्लॉगिंग मध्ये लाखोचं नुकसान होतं, तुम्ही लाईक नाही करत. कोणची आहे?
माझं काय असू दे, असू दे, आपला जे आपला जे चालतंय जोरात पडेल.
हा, आपलाच आहे, आपलाच आहे, चल काय नाही. Power bank.
क्या पटा किसको पडी?
मेरे को लगा आयेचा फोन.
दादा.